आज पुन्हा आपण शेवळ्यांची रेसिपी पाहणार आहोत. ही रानभाजी आहे शेवळ्यांची. मागच्या एपिसोडमध्ये मी व्हेज अशी भाजी दाखवलेली आहे शेवळ्यांची, चण्याची डाळ घालून. आज आपण नॉनव्हेज शेवळ्यांची भाजी पाहणार आहोत. म्हणजे आज शेवळ्यांच्या भाजीमध्ये आपण सुकट टाकणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर आता झटपट तयारीला लागूयात. सर्वप्रथम आपण शेवळ्या साफ करून घ्यायच्या आहेत. यावेळेस मी शेवळ्या मार्केटमधून विकत आणलेल्या आहेत, त्यामुळे ही बोंडाऱ्याची पानं आपल्याला त्यासोबत मिळालेत आणि हा काकडा मिळालेला आहे, तो आपल्याला ठेचून याच्यात टाकायचा आणि त्यात जी आतमध्ये जी बी असते ना ती काढून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण या शेवळ्या साफ करून घेऊयात. मागच्या एपिसोडमध्येही मी दाखवलेलं आहे शेवळ्यांची भाजी साफ कशी करायची. मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल प्लीज बघा आणि व्हिडिओला लाईक करा. मागच्या एपिसोडची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, प्लीज चेक करा. मी अशा पद्धतीने सगळी भाजी कापून घेते. हे बघा, अशा पद्धतीची भाजी असते. हा जो खालचा येलो डॉट डॉटचा जो भाग आहे तो अगदी खाजरा असतो, तो आपल्याला घ्यायचा नाहीये भाजीत, तो काढून टाकायचा आपल्याला. अगदी इथून असंच कापायचा आहे. हा बघा, हा भाग आपल्याला घ्यायचा नाही, हा काढून टाकायचा आणि हा जो वरचा भाग असतो तो आपल्याला भाजीसाठी घ्यायचा आहे. ही भाजरी खाजरी भाजी अशा नावानेही ओळखली जाते. या भाजीला खाज येऊ नये खाताना म्हणून याच आपण आमसूल, काकडा किंवा कोकम आगळ वगैरे टाकू शकतो, चिंचेचा कोळ टाकू शकतो किंवा उन्हाळ्यात सुकवलेले कैरीच्या फोडी असतील त्या टाकू शकतो, म्हणजेच आमसूल. मी अशा पद्धतीने सगळी भाजी चिरून घेते. आज शेवळ्यांची भाजी आपण सुकट घालून बनवणार आहोत. सुकट मी अर्ध्या तासासाठी पाण्यात भिजत ठेवलेला आहे आणि नंतर तीन चार पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे शेवळ्या सुद्धा मी स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेले आहेत, बघू शकता. फोडणीसाठी इथे मी तीन मोठे आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते असे उभे चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो घेतलाय एक, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून, कोथिंबीर घेतली, लसणाच्या सात आठ पाकळ्या घ्यायच्या आणि हा काकडा आपल्याला मिळालेला आहे तो घेतलेला आहे. तो आपल्याला ठेचून त्याच्या आतली बी आपल्याला काढून घ्यायची आहे, नंतर तो यूज करणार आहोत आपण. सर्वप्रथम आपण तेल घालून घेऊयात.
कांदा घालून घ्यायचा आहे फोडणीला. कांदा चांगला आपल्याला सोनेरी रंगावर येऊ द्यायचा आहे, तोपर्यंत चांगला परतत राहायचा आहे. कांदा छान असा सोनेरी रंगावर आलाय, मऊ पडलाय. आता ह्या स्टेजला आपण टोमॅटो घालून घेऊया. मिरची कापून घेतली ती सुद्धा घालून घेतोय. टोमॅटो सुद्धा आपल्याला मऊ पडू द्यायचा आहे, दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. लसूण ठेचून घ्यायचा आहे. लसणासोबतच आपण काकडाही ठेचून घेतोय. काकड्याची आतली जी बी असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. लसूण सुद्धा आपण टाकून घेऊयात भाजीत. पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचंय. इथे आपण काकडा ठेचून घेऊयात. हे बघा, हे असे काकडे असतात, त्याच्या आतमध्ये जी बी असते ना ती आपल्याला काढून घ्यायची. ही बघा, ही अशी बी असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि हा जो मासाचा भाग आहे तो आपण यात भाजीत टाकणार आहोत. टोमॅटोही चांगला मऊ झालाय. आपण मसाले टाकून घेऊयात. हळद घालून घ्यायचे. इथे घरातला माझा आगरी कोळी मसाला आहे तो घालून घेते मी चार चमच. मसाले एकदा परतून घ्यायचे जरा मिनिटभर. गॅसचा फ्लेम आपण जरा बारीकच ठेवायचा आहे. कांदा टोमॅटो सोबत मसाले चांगले परतून घ्यायचे. लगेचच आपण ही सुकट घालून घ्यायची आहे. सुकट मी तीन चार पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गरम पाण्यातून काढून घेऊ शकता आणि नंतर पुन्हा तीन चार पाण्यात धुवून घ्यायचे, म्हणजे त्याचा जो वैस वास असतो ना तो येत नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सोबतच ही जी शेवळ्यांची भाजी आहे ती सुद्धा टाकून घ्यायची आहे.
पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि झाकण देऊन ठेवायचं आहे दहा मिनिटांसाठी. दहा मिनिटांनी आपण भाजी खोलून बघतोय झाकण आणि एकदा पुन्हा हलवून घ्यायची आहे. या स्टेजला आपण हा जो काकडा कट केला आहे तो टाकून घेणार आहोत. आणि इथे मी कोकम आगळ घेतलेला आहे, तो थोडा टाकून घ्यायचा आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की ही भाजी थोडी खाजरी असते, त्यासाठी आपल्याला थोडेफार त्यात आमसुलं टाकावी लागतात, जेणेकरून त्याची खाज कमी होते. भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर चिरून घेतली ती टाकून घेऊयात. पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. खूप छान असा सुगंध येतोय भाजीला. तुम्ही नक्की ट्राय करा सुकट घालून शेवळ्याची भाजी. मागच्या एपिसोडमध्ये आपण व्हेज भाजी बघितली होती चणा डाळ घालून, आज आपण नॉनव्हेज बनवतोय सुकट घालून. पुन्हा एकदा दहा मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवले मी आणि जरा वाफ येऊ द्यायची आहे, नंतर आपण झाकण खोलून पाहणार आहोत. पुन्हा एकदा दहा मिनिटांनी आपण भाजी खोलून पाहतोय. भाजी आपली मस्त परफेक्ट अशी तयार झालेली आहे, बघू शकता. लगेचच आपण प्लेटिंग करून घेऊया. भाजी इथे आपली तयार झालेली आहे. गॅसचा फ्लेम आपण बंद करून घेतलाय. भाजी इथे आपली तयार झालेली आहे, बघू शकता. अगदी सुंदर अशी भाजी आणि चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. लगेचच आपण प्लेटिंग करून घेऊया. ही भाजी तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती यासोबतही खाऊ शकता. वरतून आपण थोडी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे.
आज आपण सुकट घालून केलेली शेवळ्यांची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि Daryachi Nakhvin या परिवाराचा हिस्सा व्हा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.